नमस्कार, डेली होम कुकिंग फूडमध्ये आपलं स्वागत आहे. या ठिकाणी आम्ही पालकची भाजी घेतलेली आहे. ही पालकची पानं आहेत आणि ही पालकची पानं स्वच्छ धुवून निवडून चांगली या चाळणीमध्ये आम्ही ठेवली आहेत, म्हणजे पाणी नितळेल म्हणून. या पद्धतीने आपल्याला ही पालकची सर्व भाजी चिरून घ्यायची आहे. पालकची पालेभाजी चांगली अशी विळीवरती चिरून घेतलेली आहे. दोन चार चमचे भिजलेली मुगाची डाळ वापरली तरी चालेल, भिजवलेली मुगाची डाळ वापरायची. आणि या ठिकाणी आम्ही दोन एक अनियन बारीक चिरून घेतलेला आहे, दोन चार हिरव्या मिरच्या बारीक कटिंग करून घेतल्या आहेत आणि आणि दोन चमचे बारीक लसूण चिरून घेतलेली आहे. आणि ही तर आपल्याला माहिती आहे पालकची भाजी चिरून घेतलेली आहे. या कढईमध्ये दोन चमचे तेल टाकूया आपण. मग यामध्ये थोडंसं जिरं टाकायचं. जिरं बघा तडतडल्यानंतर चला तर सुरुवातीला लसूण टाकूया. म्हणजे काही पाकळ्या आम्ही लसूणच्या सोलून त्या बारीक करून घेतल्या होत्या आणि मग त्यानंतर मिरची टाकायची आहे. हे पहा, या ठिकाणी मिरची आम्ही टाकलेली आहे, बारीक कटिंग केलेली. लसूण आणि मिरची या तेलामध्ये जरा आपल्याला टाकायची सुरुवातीला आणि मग अनियन टाकायचं आहे. एकच अनियन आम्ही बारीक चिरून घेतलेला आहे आणि मग चांगलं असं ढवळून घ्या. मग नंतर हा अनियन मिरची वगैरे चांगलं असं तेलात फ्राय करून झाल्यानंतर ना ही चिरून घेतलेली सर्व पालकची भाजी आपल्याला कढईमध्ये ऍड करायची आहे. ही पहा, या पद्धतीने ऍड करा. परतून परतून घ्यायची कढईमध्ये. चला ही जरा वरून खालून चांगली अशी ढवळून घ्या. ही बघा, या पद्धतीने ढवळून घेतल्यानंतर ना ही भाजी आळायला सुरुवात होते म्हणजे. आणि मग नंतर आपण काय करायचं, ह्या भाजीमध्ये ना ही भिजवलेली मुगाची डाळ आहे ना ती ऍड करायची. चवीनुसार मीठ ऍड करा. भाजी आळते म्हणूनच जरा असं चवीनुसार मीठ ऍड करा आणि मग ही ढवळा भाजी. मुगाची डाळ मुगाची डाळ जर आपल्या जर जवळ नसेल तर आपण चण्याची डाळ वापरली तरी चालेल आणि मुगाची डाळ न घालता भाजी बनवता येत असेल तर तशी बनवा. आणि मग नंतर ही भाजी चांगली ढवळून घ्या. थोडा वेळ शिजवण्याकरता आपल्याला ही गॅसवर ठेवायचीच आहे. काय माहिती आहे, पालकच्या भाजीला जास्तीत जास्त पाणी सुटतच असतं, त्यामुळे ही भाजी जरा सुकवणं गरजेचं असतं. जरा अधूनमधून परतली तरी चालेल, म्हणजे जेणेकरून ना या भाजीचं पाणी लवकर सुकेल आणि लवकर शिजेल. पाणी बऱ्यापैकी जरा सुकल्यानंतर यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट ऍड करूया. शेंगदाण्याचं कूट एक दोन चमचे आम्ही ऍड करत आहोत. जरा सुटसुटीत आम्ही बनवून घेतलेलं आहे. साधारणतः एक ते दोन तीन चमचे वापरलं तरी चालेल. आणि मग जरा ढवळून घ्या.
हे शेंगदाण्याचं कूट या भाजीमध्ये टाकल्यानंतर ना चव छान येते या भाजीला. आणि शेंगदाण्याचा कूट कसं बनवायचं याचा व्हिडिओ मी यापूर्वी अपलोड केलेला आहे, जर आपल्याला तो पाहायचा असेल तर मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन. चला ह्या भाजीवरती दोन मिनिटांसाठी झाकण ठेवूया आणि गॅस फ्लेम स्लो करूया. दोन मिनिटं झाली आहेत, झाकण बाजूला करूया. चला, आणि भाजी शिजलेली आहे. भाजी चांगली अशी ढवळूया. चला तर मग ही भाजी आपण भाजीमध्ये काढून घेत आहोत. हे पहा, छान अशी बनवलेली पालकची सुकी भाजी आपण ही या ठिकाणी आम्ही बनवलेली आहे. वाव, या भाजीची रेसिपी आपल्याला आवडली असेल ना तर पहिला एक लाईक करा आणि चपाती बरोबर खायला घ्या आणि मग पाहिजे तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा. या पद्धतीने आम्ही बनवली ही पालकची भाजी. पालकची पालेभाजी आम्ही मुगाची डाळ घालून बनवली आहे आणि त्याचबरोबर जरा शेंगदाण्याचं कूट सुद्धा वापरलं आहे. जवळून बघा किती सुंदर दिसत आहे ना. तर आवडली असेल तर लाईक करा.